कालच उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली आणि दोन तारखेला जे मतदान होणार आहे त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एकूण किती उमेदवार रिंगणात राहिले हे आता स्पष्ट झालेले आहे आणि म्हणून ही निवडणूक जशी राज्यामध्ये होती आहे तशीच आपल्या चिपळूणमध्ये देखील होती प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं खास विशेष काही कारण नाही इथं नेहमी जी रुटीन पद्धत आहे की आपल्या मार्फत शहरामध्ये आमची भूमिका आमचे विचार हे जावेत एवढाच त्याचा अर्थ आहे आणि या छोट्याशा गोष्टी करता तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि आपण प्रश्न विचारायला सुरुवात करावी अशी विनंती करतो ती भूमिका काय ते मांडा ना नाही दुसरी गोष्ट म्हणजे आजच्या घडीला आघाडी आहे आघाडी नाहीये तुम्ही वैयक्तिकरित्या आजच्या घडीला तुम्ही रानाकडे दिसत अशा परिस्थितीत तुम्ही दोघ एकत्र येऊन प्रेस कॉन्फरन्स येतात तर त्या मग तुम्ही भूमिका ना आहे की आघाडी नाही आहे ही तुमच्याकडे तुमच्याकडे जी माहिती आलेली आहे ती चुकीची आहे आमची आघाडीच आहे आमची पत्रक ज्या वेळेला उद्यापासून बाहेर पडतील तेव्हा तुम्हाला स्पष्ट होईल आम्ही आघाडी आघाडीतर्फेच निवडणूक लढवतोय त्यामुळं आघाडी नाही हे म्हणणं उचित नाही दोन गट आहेत का शिवसेनेत दोन, दोन गट ठाकरे गटात दोन गट आहेत का अजिबात नाही गटच नाही मुळात तुमच्या नगराध्यक्षामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना एकच आहे त्याच्यामध्ये गट नाही तुमच्या पक्षाचा एक अधिकृत उमेदवार निवडणूक लढवतोय बरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार निवडणूक लढवतो तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा पक्ष पक्षाला दिलेलं आव्हान नव्हे का तुम्ही त्याची काय भाषाशय वापरावी त्याचा काय अर्थ लावावा हे तुम्हाला बंधन नाही परंतु ही वस्तुस्थिती संग्ण काय आहे ही समजून सांगणं आमचं काम आहे हे मुळामध्ये आमच्या पक्षाचा उमेदवार आज रिंगणामध्ये राहिला आहे हे मला आज सकाळी कळलं मलाही माहितच नाही आमच्या पक्षाचा माणूस याच्यामध्ये रिंगणामध्ये आहे हे मला माहितच नाही अर्थात ठीक आहे मतदान होईपर्यंत राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडत असतात राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडवण्याला संधी असते राजकारणामध्ये अनेक वेळेला समजुतीनं वागण्याची संधी चालून आलेली असते त्यामुळं जरी काही एखादा कोणाचा का उमेदवाराचा फॉर्म राहिला असेल तर याचा अर्थ काही आघाडीमध्ये वितुष्ट आलं असं मी मानत नाही साहेब शिवसेना पक्ष हा आदेशाचा पक्ष आहे अनेक वर्षापासून बाळासाहेबांचा आदेश, वर्षा आदेश मा मा या, जो मात्र तो पाळला जातो किंवा त्यांच्या जे पदाधिकारी असतील त्यांचा आदेश मानला जातो मग अशा वेळेला असं कसं म्हणता येईल की शिवसेनेचे शिवसेनेच्या एका उमेदवारने फॉर्म भरला तर तुम्हाला माहित नाही आणि महाविकास आघाडीचा तुमच्या रमेश रमेशभाई फॉर्म भरला तेवढाच तुम्हाला माहीत असं आहे ह्याला जोडून एकच प्रश्न बोला बोला ज्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले त्याला तुमच्या पक्षाचा एकच वर्ष आणखीन कोणाला काही जेव्हा त्यांच्या गाठातले जे कोण उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारात सहभागी होणार काय आणखी कोणाचा काय आपल्याला पक्षाकडून साईड कॉर्नर केलं जात आहे का आणखीन कोणाचं तुम्ही आघाडी आहे म्हटलात आघाडी असताना दुसरा उमेदवार कसा दोन उमेदवार कसे आघाडी आणखी या गाणा अठ्ठावीस जागांसाठी चोवीस उमेदवार तुमच्या ठाकरे शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीची वेगळे बरोबर आहे अशा परिस्थितीत आता तुम्ही प्रचार करताना तुम्ही आता म्हणता आम्ही आमचे आघाडी आहे म्हणून नगराध्यक्षापासून सगळे नगरसेवक तुमचे उमेदवार आहेत तुम्ही प्रचार कसा करणार असा आहे की तुमचे प्रश्न काय आहेत प्रश्न काय होत विचारले जाणार आहेत तुमचा विचारण्याचा रोग काय आहे मी देखील बरेच वर्ष राजकारणामध्ये आहे त्यामुळे ते मला माहितीच आहे आणि ते माहिती असून सुद्धा मी तुमच्या समोर आलो थोडस याच्याकरता याच्या पाठीमागची पार्श्वभूमी मला तुम्हाला सांगावी लागेल मुळामध्ये या चिपळूण नगरपालिकेमध्ये मी अजिबात लक्ष घातलेलं नव्हतं चिपळूण नगरपालिकेच्या या सगळ्या आघाडीमध्ये युतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये किंवा स्वतंत्र निवडणूक लढवणार नाही लढवणार याबाबत मला काहीही माहीत नव्हतं काहीही मला माहित नव्हतं आणि मी माहिती करून घेण्याचं काही कारणही नव्हतं त्याचं कारण असं आहे की सिंधुदुर्ग ते चिपळूण हा जो लोकसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघाचे माजी खासदार त्यांच्याकडे हे पक्षातलं काम दिलेलं आहे त्यामुळं या भागामध्ये तसा मी लक्ष घालण्याचं काही कारण नाही तुम्हाला विस्तार न सांगतात परंतु झालं काय मध्यंतरी मध्यंतरी माझ्याकडे अचानकपणे जिल्हा प्रमुख दत्ता कदम आले संपर्क प्रमुख रवींद्र डोळस आले आणि ते मला म्हणाले की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि हे सगळं जुळून यावं म्हणून विशेष करून राजू भागवत त्याच्यामध्ये प्रयत्न करत होते ते माझ्याकडे आले मला म्हटले तुम्ही लक्ष घातलं पाहिजे कशात लक्ष घालू कुठल्या विषयात लक्ष घालू काय विषय तुमचे आहेत हे जर मला माहितच नाही तर मी कशात लक्ष घालू तुम्ही मध्यंतरी उमेदवार ठरवायला बैठका घेतलात मी चिपळूण मध्ये आहे तुम्ही काही माझ्या कानावर घातलत नाही तुम्ही रमेश रावांच्याकडे दोन दोन चार चार वेळा जाऊन भेटलात तिथं तुमची चर्चा आहे ती आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचतोय आम्ही बाहेरून माहिती आम्हाला मिळतच असते आम्ही घेतोय त्याही चर्चेमध्ये मी कुठे नाही मी लक्ष घालू घालून काय तुमची अपेक्षा आहे असं मी त्यांना विचारलं ते पुन्हा दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आले हे सगळे लोक मी त्यांना म्हटलं तुम्ही ह्या प्रकरणामध्ये मला ओढू नका ते वस्तीला राहिले मी त्याच्या कुठेतरी गेलो होतो पुन्हा तिसऱ्या दिवशी माझ्याकडे ते पुन्हा आणि मला म्हणाले की तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय पर्याय नाही ती म्हटलं तिढा सुटणार कसा पहिला नगराध्यक्ष पदाचा विषय सोडवल्याशिवाय हा विषय सुटेल कसा तुम्ही पहिल्यांदा नगराध्यक्ष पदाची भूमिका जाहीर करा मग पुढे जाता येईल ते म्हणाले नाही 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 ते नगराध्यक्षपदाचा राहू दे आपण जागा वाटपाच मग रमेश रावांजवळ तुम्ही चार चार वेळा जाऊन बसलात वेळेला जागांची विभागणी केलीत का मागणी केलीत का मांडणी केलीत का नाही म्हणजे ती पण आम्ही केलेली नाही मग कशाकरता बसता तुम्ही कशाकरता बसला एक तर एकत्र लढायचं आहे हे आमच्यात लोकांनी मला सांगितले आता माझ्यासारख्या माणसाच्या ही एक गोष्ट लक्षात आली की एकत्र लढायला सगळ्यांची समती दिसते तयारी दिसते अडचण कुठं आले तर जागेच्या बाबतीत अडचण आली आहे मला माहित होतं की रमेश रावांनी स्वतः अगोदरच जाहीर केलं होतं की नगराध्यक्ष पदाची निवडणूक मी लढवला हे मी वाचलं होत माझं आणि रमेश रावांची या सगळ्या बाबतीत कुठेही चर्चा झालेली नाही कुठेही त्यांनी मला याबाबतीत भेटलेले नाहीत आणि मी देखील तो प्रयत्न केलेला नाही एकाच महिन्यात आम्ही चार चार वेळा भेटलो आम्ही भेटलो ते माझ्या पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाला भेटलो आम्ही भेटलो ते दिवाळीच्या फराळाला भेटलो आम्ही भेटलो ते त्यांच्या वाढदिवसाला भेटलो आता दोघेही राजकारणामध्ये बरेच वर्ष आहेत त्यांनी तो विषय काढला नाही आणि मीही काढला नाही असं नाही आहे की मी विषय काढला कोणीच त्यांनी त्यांच्या पद्धतीनं चालले माझं माझ्या पद्धतीनं चालले आणि मग एवढ्या ही मंडळी आली मी मला म्हणाली म्हणजे लक्ष घाला दरम्यानच्या काळात बाई सुद्धा रमेशराव सुद्धा एक दोन वेळा येऊन गेले आणि त्यांनीही सांगितलं की भास्करराव तुम्ही थोडंसं अधिकारवाणीने याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय हे आपल्याला पुढे जाता येणार नाही निवडणुका तर जाहीर झाल्या अगोदर एव्हा चालू निवडणुका जाहीर झाल्या नव्हते आता निवडणुका जाहीर झाल्या म्हटल्यानंतर त्याला अंतिम स्वरूप दिलं पाहिजे आणि म्हणून तेही म्हणाले लक्ष त्यालाही मी म्हटलं की भाई मी नाही लक्ष घालत ते म्हटलं तुम्हाला लक्ष घालावं लागेल शेवटी तुम्ही इथे आहात आता माझे लोक म्हणतात आपल्याला एकत्र जायचंय ते स्वतः म्हणतात तुम्ही थोडंसं लक्ष घाला म्हटल्यानंतर लक्ष घालणं हे काम माझं झालं आले मी त्यांच्यासमोर एक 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 उमेदवारीची चर्चा करायला लागलो चर्चा करायला लागलो आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे इथं तुमचा राहील इथं माझा राहील इथं तुमचा राहील इथं माझा राहील माझा प्रयत्न होता का काँग्रेसला सुद्धा बरोबर घ्यायचा तेही हुसेन साहेब वगैरे आले होते माझ्या त्यांच्या जिल्हा अध्यक्ष आले होते त्यांचा हे तालुका अध्यक्ष आले होते मी म्हटलं भांडणं करून काय यातनं काही निष्पन्न होणार समजून घ्या अशा पद्धतीने चर्चा झाली जवळजवळ अकरा बारा ठिकाणी मी सांगितलं त्यांना की इथं तुम्ही उमेदवार उभी करू नका त्यांनी एकही उमेदवार उभा केला नाही एकही उमेदवार उभा केला नाही पंधरा तारखेला मी माझी मुलगीसह काही नाममात्र लोकांचे फॉर्म भरले आणि मी सोलापूरला गेलो सोलापूरला गेल्यानंतर जे लोक मला इथे येऊन सांगत होते की तुम्ही हे घडवा हे सगळं जमवून आणा आपल्याला एकत्र एक जायचं आहे त्यांना अशी काय कल्पना आली त्यांना काय असं तुम्ही सांगितलं त्यांना काय कुठून काय बरोबर काय सांगितलं गेलं की त्यांनी ही चर्चाच बंद करून टाकली मी ते इथं नव्हतो हो मी ते इथं नव्हतो हो मी ज्यावेळेस सतरा तारखेला रात्री आलो तेव्हा मला कळले चर्चाच थांबलेली आहे त्यांच्यावरून मी चर्चा थांबवली पण जरी चर्चा थांबवली असली तरी काही जागांवर त्यांनी फॉर्म भरले नाही आपल्या उमेदवारांना त्यांनी मी सांगितलं ते मान्य केलं त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या त्या मी मान्य केल्या म्हटल्यानंतर माझी कुठं ना कुठंतरी कमिटमेंट आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये एकदा मी कमिटमेंट केली की त्याचे परिणाम काय होतील याचा मी विचार कधी केलेला नाही याचे अनुभव तुम्हालाही मला प्रश्न अनेक विचार मला वाटलं आणखी जरा जोरात प्रश्न विचारला पण काय जमलेले दिसत नाही गणित तुम्हाला त्यामुळं मी एकदा का कोणाला शब्द दिला की माझं नुकसान आहे की फायदा आहे याचा मी विचार करत नाही पड़े संको, मी ठामपणे सांगतो मी रमेशराव कदमांबरोबर जी चर्चा केली ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन मला सांगितली मी नेता असलो तरी सुद्धा पदाधिकाऱ्यांनी सांगितली म्हणून मी चर्चा केली मी आज काही जागा सोडवून घेतलेल्या आहेत त्या पक्षाच्या हिताच्यात आहेत अजूनही आम्ही जर शाणपणा दाखवला आणि आम्ही दोघे एकत्र गेलो तर पक्षाचा खूप फायदा होईल हा माझा ठाम विश्वास आहे प्रश्न पुढे मला माहिती आहे आता सगळे चर्चा वगैरे केली तुम्ही सगळं सांगितलं कार्यकर्त्या पदाचा रमेश रावांना तुम्ही कमिटमेंट दिली होती का किंवा काय किंवा काय त्याबाबत चर्चा झाली होती का असं आहे सुनील की लियाकच छान सांगितलं मी नगराध्यक्षपदाची उमेदवार लाडणार आघाडीच मी बोलतोय या युतीचं बोलत नाहीये रमेश रावांनी सांगितलं की मी नगराध्यक्षपदाची उमेदवार लाडणार आता काँग्रेस बरोबर नाही राहिलं कोण शिवसेना आणि राष्ट्रवादी रमेशंद्र पवार साहेब शिवसेनेच्या कुठल्या उमेदवारने जाहीर केलं होतं की मी निवडणूक लढणार तेवढं मला दाखवा ते, <laughs> ते जर स्वतःहून जाहीर करतात तरी पण तुम्ही बैठक वेळी आहे घ्या अर्थ तुमची त्याच्यामध्ये मुकसंमती आहे नाही कसं म्हणता येईल तुम्ही नाही कसं म्हणू शकता आज तुम्ही काय म्हणता याच्यापेक्षा तुम्ही बाबा तुम्ही स्वतःच म्हणताय की मी निवडणूक लढवणार आहे नगराध्यक्ष पदाची पण आम्ही तुमच्यावर बसायचं कसं असा त्यांच्यापैकी कोणी जर प्रश्न केला असेल तर तेच सांगतील मला माहित नाही असा काय केलेला त्याही परिस्थितीमध्ये लोक जर मला येऊन सांगतात की तुम्ही याच्यामध्ये मध्यस्थी करा तर मला केली पाहिजे तुम्ही दोन शहरातले नेते आता एकत्र आले आहात तर निवडणुकीला सामोरं जाताना नेमकं कोणते मुद्देला असं आहे की त्या मुद्द्यांवर स्वतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रमेशराव कदमच अधिक सविस्तरपणे बोलू शकते मी सुद्धा बोले परंतु माझ्याला काय आहे माझ्या लेवलला जर काय असेल तर ते पहिल्यांदा विधानसभा विधानसभेचं जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा एक चांगली मोर्चे मागणी दिसली समोरच्या उमेदवाराला हरवण्यासाठी चांगली ताकद दिसली पण ह्या ह्या इलेक्शन जाहीर झाल्यापासून महाविकास आघाडी बद्दल एकतर निर्णय नाही झाला किंवा बैठका झाल्या असेल माहीत नाही पण मग ते कार्यकर्त्यांना तुम्हाला संधी मिळेल नाही मिळेल याबद्दल या थोडं उशिरा डिक्लेअर झालं हे सगळं मिस थोडस मिसमॅनेजमेंट झालं असं वाटत नाही शंभर टक्के मिसमॅनेजमेंट झालेलं आहे वाटत नाही काय त्यातून हा गोंधळ निर्माण झालेला आहे त्याला जबाबदार कोण आहे हा मुद्दा आहेच कोणाचा याशातला भाग नाही परंतु खरोखरच मिसमॅनेजमेंट झाली कम्युनिकेशन गॅप राहिली आहे दुसरी गोष्ट ज्या वेळेला इथे आघाड्या येतात म्हणजे मी अनेकांच्या वरिष्ठ लेव्हलला बसलेलो आहे मला संधी ती मिळालेली आहे त्यावेळेला एक टप्प्याटप्प्याने पुढे जावं लागतं पहिल्यांदा तुमच्या समोर काही विषय समोर असावे लागतात ते विषय तुम्ही समोर ठेवले पाहिजेत त्या विषयावर चर्चा होऊन या ज्या विषयावर एकमत होईल ते बाजूला केले पाहिजेत ज्या विषयावर एकमत होणार नाही ते विषय पेंडिंग ठेवले पाहिजेत पुढच्या बैठकीत के तुम्ही केलं पाहिजे मी माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी सातत्यानं हेच विचारत होतो की तुमची कुठपर्यंत चर्चा आली आणि कुठे चर्चा थांबले ते सांगा म्हणजे तिथून कुठे मी चर्चा करेन तिथून पुढे मी चर्चा करेन याच्या पुढे चर्चा मी करणार कशी आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार महाविकास आघाडीचा कोण रमेशराव कदम पण शिवसेनेचे दोन शिवसेना झाल्या तिकून मध्ये तिसरी शिवसेना आता निर्माण होते की कसं मला माहिती नेते मला माहिती पण फॉर्म असं आहे की एबी फॉर्म काय माझ्याकडे आलेले नव्हते इथले एबी फॉर्म माझ्याकडे आलेले नाही पक्षाच्या शिस्तीप्रमाणे ते जिल्हा प्रमुख म्हणून त्याकडे आले जसे पलीकडचे म्हणजे खेड आणि गुहागर हे विक्रांच्याकडे आले जिल्हा प्रमुख म्हणून तसे इकडे आले त्यामुळे ते एबी फॉर्म काय माझ्याकडे दिलेले नाही त्यामुळे मी कोणाला एबी फॉर्म म्हणजे असा डबल दिलेला नाही पण सर आता प्रचाराला बाहेर पडताना तुमचे चोवीस म्हणजे आता उद्धव ठाकरे चोवीस यांचे काय चौदा पंधरा आहे यांचं गणित कसं मांडलं प्रचार करताना मा काय अवघड काय गणित मांडायला प्रत्येकाच्या समोर एक एक मिनिट सोडवतो ता ता ना तुमच्या प्रश्नाचं उत्तर अवघड काय आहे मला काही अवघड नाही मला ना एकाच ठिकाणी एक एक फक्त अवघड आहे मी दिलेल्या उमेदवारांमध्ये समजलं शेवटी एवढ्या शहरामध्ये संगीत नगराध्यक्षांनी फिरलं पाहिजे नगराध्यक्ष उमेदवारांनी फिरलं पाहिजे आमच्या अर्थात कशाला फिरेल आमच्यासारखा का थोडस कामाची वाटणी करून येईल त्यामुळं मी सांगून ज्या ठिकाणी त्यांनी उमेदवार सोडवलेले आहेत तिथं त्यांचा उमेदवार असो किंवा माझा असो त्याच्या प्रचाराकरता मला जावं लागेल मी जाणारच आहे तिथं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मी रमेश रावांचाच प्रचार करायला सांगितलं नाही त्यांचंच करणार आहे आणि जिथे कुठे डिस्प्यूट झालाय म्हणजे मी सोडून ते मी जाणार नाही फारसं था निसा निसा या सगळ्या मिस मॅनेजमेंटचा पुढे उमेदवार देऊन घेताना अडचण होईल असं वाटत असं आहे की हे तुम्ही जे प्रश्न विचारताय मी मजलेपणे बोलतो मी खूप चानाक शब्द उत्तर देतो चलाकपणे दे मलाही कळतो मला कळत नाही तुम्ही मला गर्व नाही मला अजिबात पण मला कोणी शब्द तुम्ही टोकू शकणार नाही मी तुम्हाला नाही शब्द ऐका ऐका ना शब्द आता फ्रेंडली बोललो ऐकायला मुद्दा असा आहे की आमच्या लोकांनी ज्या वेळेला मला एखादा विषय था सांगतात की तुम्ही हा टाळा त्यावेळेला ते त्यांनी पूर्णपणे माझ्यावर जबाबदारी टाकायला पाहिजे होती ना काय <सथी> टाकायला पाहिजे होती की तुम्ही हे असं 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 आम्हाला करून देत असाल तर आम्ही याच्यामध्ये पडू नपेक्षा आमचा आम्ही निर्णय घेऊ तुमचा निर्णय तुम्हाला घ्यायला मोकळी होती ना तुमच्या निर्णयावर मी राहिलो असतो तुम्ही मला सांगितलं की त्यांच्याबरोबर बसा आणि काही निर्णय करून घेतला आणि नंतर तुम्ही अर्धा विषय अर्धवट सोडता जाधव जाधवचं ते ग्रीज नाही अर्धवड सोडणं त्याच्यावर त्यांची भूमिका काय आता सांगितली ठीक आहे त्यांच्यामध्ये काही माझी भूमिका नाही त्याला शुभेच्छा पण त्याच्यामध्ये एक महत्वाचं असं की उमेदवारी नगराध्यक्ष पदाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज करताना राजू देवडेकर यांनी तुमच्या पक्षाची त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला शिवसेना सचिव माझी खासदार विनयक राऊत आदेश आदेशाने त्यानुसार आम्ही सगळे अर्ज भरतोय वाईट काय आहे मी कुठं काय म्हटलं तुम्ही नाही काय म्हटलं तेच ना पक्षाकडून हो म्हणजे त्यांना काय सांगितलं गेलं असेल मी तेच सांगितलं राजेंद्र की मी तिकडे गेलो पंधरा तारखेला आणि आता हे आता मला कळलं की त्यांनी सांगितलं बरं झालं तुझ्याकडून काय स्पष्ट मला माहिती ऐका ना राजेंद्र खरंच मुलाला मी माझ्या व्यापात आहे मी आता विरला होतो हे आत्ता मला कळलं तुम्ही काय म्हणायचं अधिकार आहे आम्ही आम्ही दोघे येतच आहोत प्रचार सांगितलं ना ज्या ठिकाणी रमेश रावांना मी शब्द टाकला तयार आहे कोण मी काय मी काय आली असा आहे की आपण वॉर्ड क्रमांक एक मध्ये अजय भालेकर आणि वैशाली विलास कदम यांच्याकडता सीट मागितली चार चार हा सॉरी विचार प्रभाग क्रमांक चार म्हण तुम्ही मी नाही प्रभाग क्रमांक चार मध्ये मागितली तिथं त्यांचा स्ट्रॉंग उमेदवार होता मी त्यांना म्हटलं असं करून चालणार नाही त्यांनी तिथे त्यांचा उमेदवार उभा केला माहिती प्रभाग क्रमांक पाच मध्ये आम्ही शैलेश टाटेकरता हट्ट धरला त्यांचा दुसरा एक स्ट्रॉंग उमेदवार होता महिला पण होती तिथे तुम्ही महिला घ्या पुरुष आम्हाला द्या त्यांनी मान्य केलं जो वार्ड क्रमांक सात मध्ये आहे तिथं संतोष पवार म्हणून आमचे उपतालुका प्रमुख आहेत त्यांच्या मिसेस उभ्या राहिल्यात तिथं त्यांचा एक राजू कांबळेचा मुलगा उभा राहिलाय आणि यांच्याकडून पण गुंटर उभा राहिलाय ठीक आहे ते दोघे आपसात लढावं असं संतोषने सांगितलं त्यांच्या मेसेजच्या समोर त्यांनी फॉर्म नाही भरला वार्ड क्रमांक नऊ प्रभाग क्रमांक नऊ साक्षी शिंदे त्यांची काही मंडळी त्यांच्याकडे उमेदवारी मागायला गेली होती त्या माझ्या संस्थेमध्ये कामाला शिक्षक आहे का मी तिथे सांगितलं की भाई तिथे एकच मिशाणी चालली पाहिजे दोन निशाणे तिथे चालणार नाही कारण सुनील कुलकर्णी आमचा फार कित्येक वर्ष काम करतोय त्याला संधी मिळाली पाहिजे आणि म्हणून एका निशाणीचे लोक असतील तर प्रचार करायला बरं पडेल त्यांनी ऐकलं त्यांनी ती माघार घेतली त्यांनी दोन्ही उमेदवार दिले त्याच्यानंतर प्रश्न फक्त निर्माण होणार आहे तो सोडवावाच लागेल ती म्हणजे सानिका टाकळे दहा मध्ये आपण तिथं अर्ज भरला अगोदर काही मला हे विषय माहीत नव्हता त्यांच्याही हो उमेदवाराने अर्ज भरला पिहला। पिहला ती त्या सर्वांनी मिळून तो प्रामाणिकपणे मागे घेण्याचा प्रयत्न केला केला मी याच्यातला भाग नाही पण सगळ्याच गोष्टीत काही यश येतं असं नाही कधी कधी मनाच्या विरोधात काही घटना घडतात त्यातून मार्ग आम्ही काढू बारामध्ये मोहन मिरगलन करता आम्ही मागितलं त्यांनी तिथं भरला नाही फॉर्म तेरामध्ये गणेश फते आणि श्वेता शेखर महाडिक यांनी हे मी याच्या तुमच्या मशाल चिन्हाचे उमेदवार सांगतोय लक्षात घ्या तुम्ही सुद्धा हे लिहा ह्याची नोंद घ्या गणेश फपे आणि श्वेता शेखर महाडिक इथं भाई तुम्ही तुमचा उमेदवार देऊ नका त्यांनी दिला नाही त्याच्यानंतर चौदा कांचन सुमित शिंदे ते सुमित शिंदेची पत्नी आणि मिथिलेश उर्पो व्ही की नरळकर तिथं त्यांचा गेले कित्येक वर्षांचा सहकारी माणूस होता म्हटलं भाई नाही आम्ही काय केलंय चूक काय केली जे जे वाट घेतले तिथं तिथं आपण मशाल निशाणी ठेवली प्रचार करता किती एक उमेदवार हे एक उमेदवार आहेत दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा पहिल्या राऊंड मधले हे बारा आहे दुसरा राऊंड जर निम्मेवर थांबला नसता तर शिवसेनेचा प्रचंड दा फायदा झाला असता आणि तो करून मी दिला असता पण तो थांबला आता एवढ्या जागा सोडल्यानंतर मी कोणाचा प्रचार करावा नगराध्यक्षाला मला तुम्ही मार्गदर्शन करा आहे अरे मी सांगितलं ना एबी फॉर्म माझ्याकडे नाहीच कशाला शोध घेऊ त्याचा तुम्ही आता उत्तर दिलं मी काय मला माहित नव्हतं बरं उत्तर दिलं सव्वीस सातशे पंधी एकंदरीत पण म्हणजे आपली भूमिका मांडलेली आहे आपली काय भूमिका आहे आता कसं आलं की भास्कररावांकडे भास्करांनी आम्ही लोकसभा विधानसभेपासून सगळं आम्ही आघाडीच्या माध्यमातून एकत्र काम करतो सुरुवातीला मी जाहीर केलं होतं की ज्याला इलेक्शन जाहीर झाल्यानंतर त्याला कुठल्याही पक्षाची नगराची इच्छुक पण नाही आणि सभासद पण इच्छुक नाही हे जाहीर केलं मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार हे त्या दिवशी मी जाहीर केलं होतं त्याचबरोबर काँग्रेसच्या लियाकत शहरने सुद्धा मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार असं त्यांनी जाहीर केलं आणि जरी मी जाहीर केलं तरी ही आघाडी व्हावी या भूमिकेही मी त्याला स्पष्टपणे सांगितलं होतं ही आघाडी करताना काय आम्ही त्या ह्याच्यामध्ये एक पार्लमेंटरी बोर्ड आमचं नेमलं आमच्या पक्षाचं मी उमेदवार असल्यामुळं मी त्या प बोर्डामध्ये राहू नये ही माझी स्वतःची मानसिकता होती काय आणि म्हणून त्या पार्लमेंटरी बोर्डानं त्या आघाडीच्या दृष्टीनं प्रयत्न केले काँग्रेसने के सांगितले की आम्हाला नगराध्यक्ष पद देत असतात तरच आम्ही आघाडीमध्ये विचार करू विचार करू काय पण त्यावेळेला त्यांनी तेन, साईडला आम्हाला हे काय जमणार नाही बाकीच्या उमेदवारीवर आपण काही तडजोड करू शकतो त्यानंतर आम्ही शिवसेनेबरोबर आम्ही चर्चा करायला घेतली चर्चेमध्ये कुठचा अंतिम निर्णय होईनाच ते म्हणेल की आपण उमेदवारांचं वाटप करू म्हटलं तिढा जर झाला तो नगराध्यक्षावर होईल उमेदवारांच्या वाटपामध्ये कमी जास्त सीट इकडे तिकडे होऊ शकतात पण त्यावेळेला नगराध्यक्षांचा विषय आला नाही आमच्या पार्लमेंटरी बोर्डाने जवळजवळ दोन बैठका झाल्या बैठकांचा रिपोर्ट मला मिळाला त्याच्यामध्ये त्याचं काहीच त्याचा आउटपुट नाही फॉर्म भरायची तारीख जवळ यायला लागली निदान उमेदवार आम्हालाही शोधले पाहिजेत मग मी शेवटी खासदारांची स्वतः म्हणून भेट घेतली खासदारांनी मला काय बोलवलेलं नाही मी जाऊन त्या हो ओ एस सीसला भेट घेतली मी सांगितलं बा मला भेटायला यायचं आहे मी भेटायला गेल्यानंतर मी त्यांना सांगितलं की बा असं असं आहे त्यांनी सांगितलं बा नगराध्यक्षाचं काय काय आमचा एवढ्या वर्षामध्ये कधी शिवसेनेचा नगराध्यक्ष झाला नाही म्हटलं आपण दोघे स्वतःच लढत होतो त्यामुळे ज्या पक्षाची मेजॉरिटी होती त्या पक्षाचा नगराध्यक्ष होत होता पण आता या ठिकाणी लोकांनी मला सांगितलंय त्यामुळे मी नगराध्यक्ष लढत होते ते म्हटलं आमचे लोक म्हणतात की आमचा नगराध्यक्ष झाला पाहिजे म्हटलं तुम्ही पोलीस रिपोर्ट घ्या लोकांचा जनमानस घ्या आणि त्याच्यामधून जर समजा तुमच्या नगराध्यक्षाला जर पाठिंबा मिळत असेल काय तर बेलाशेप तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हा माझं काय म्हणणं नाही म्हणलं परंतु ते म्हटले की आम्ही सगळं मुंबईतनं या बाबतीत मी वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय घेतो तिथंही आउटपुट काही निघाला नाही आणि मग ज्यांना मी त्यांना विचारला नाही पण नंतर मी त्यांना फोनवर सांगितलं कारण तिथे पासा कार्यकर्ते होते मी म्हटलं या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला भास्करराव कुठे दिसत नाहीये कारण ते या ठिकाणची आमदारकी लढवले हे आहेत ते त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून राहिलेले आहेत परंतु ह्या प्रक्रियेमध्ये आम्हाला कुठे दिसत नाही तर ते शहरामध्ये राहतात तर ते म्हटले की त्यांच्यावरती जबाबदारी नाही ती माझ्याकडे जबाबदारी आहे म्हणजे ठीक आहे तुमच्याकडे जबाबदारी असेल पण निवडणूक जर सगळं पार पाडायचे असेल तर त्यांना बरोबर घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं तुम्ही पण त्या बाबतीमध्ये दोन दिवस झाले त्यांनी काही हातपाय हलवले नाहीत मग आम्ही शेवटी भास्कररावांकडे आलो की भास्करराव तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घाला हे काय बरोबर चिन्ह दिसत नाही नाहीतर आम्ही मग आमचे उमेदवार कुठं भरायचे तेही भरू शकणार नाही त्यामुळं आम्ही ह्यांच्याबरोबर बसलो त्यांनी त्यांच्याकडे त्यांचे लोक आले होते त्याच्या आधी त्यांचं हे झाल्यानंतर त्यांनी हे उमेदवार बघाशी त्यांनी सांगितल्या पण त्यांनी त्या ठिकाणी आमच्या तडजोड झाली आणि तडजोड झाल्यानंतर त्या ठिकाणी हे झालं पण नंतर आम्हाला समजलं की त्या ठिकाणी यांच्या काँग्रेसवाल्यांबरोबर बैठक आता काँग्रेसवाल्यांनी अगोदरच जाहीर केला होता की आमचा नगराध्यक्ष आम्ही सोडणार नाही मग जर ते सोडणार नाहीत ही तर परिस्थिती नक्की होती मग त्या नगराध्यक्ष पदाला जी बात सोडणार नाहीत त्यांच्याबरोबर तुम्ही चर्चा कशी करता याचा अर्थ असा कि कि की तुमच्या पक्षामध्ये कुणाला नेतृत्वाचं क्रेडिट द्यायचं नाही हा त्यातला अर्थ निघतो आणि म्हणून मी म्हटलं की बा यांच्याबरोबर लागण्यापेक्षा भास्करवाने आम्ही ज्या पद्धतीनं भास्करवाने आम्ही ठरव त्या पद्धतीने आम्ही जाऊ भास्करवाने त्या बाकीच्या लोकांना पण आत यायला मुलावा दिली होती नंतरही आम्ही एक दोन सीटवर तडजोड केली आमच्या या सीटचं वाटप झाल्यानंतर आम्ही आणखी एक दोन सीटवर केली तडजोड त्यांनी सांगितली की बाई अशी अशी आमचे पहिल्यापासून ते कार्यकर्त्या वगैरे वगैरे आम्ही ते केली परंतु त्यांच्यापैकी समोरच्याकडनं माझ्याकडं एकही कोण आलेला नाही आणि आम्ही नंतर मग त्यांच्यावर चर्चेचं एकदा एक, एक, चर्चे एक दोनदा त्यांनी फोन केला आमच्या लोकांनी त्यांनी प्रतिसाद तेवढा दिला नाही आणि म्हणून आम्ही सांगितलं की आम्ही सगळे तेसा विचारतो आता आम्ही आमचे सगळे फॉर्म भरतो नाहीतर आम्हाला त्या ठिकाणी जागा वेकंट राहतील आणि त्या हातातच जातील मग आम्ही सगळ्यांचे फॉर्म जे भरायचे ते भरते एकीकडे तुम्ही भास्कर आता एकत्र आमदार वर्षानंतर आघाडी आहे नाही पण मग विरोधकांच्या बाजूने सगळी फडे दिसते आणि लोकांना आता नवा चेहरा हवा असं म्हणतात कितपत चॅलेंजिंग वाटतं वाटत एक लक्षात ठेवा ह्या शहरामध्ये मी गेले चाळीस पन्नास वर्ष काय आज जी परिस्थिती तुम्हाला समजते तशी परिस्थिती प्रत्यक्षात नाही भास्कर आणि आम्ही दोघे एकत्र आल्यानंतर लोकांचा पवित्रा बदलला लोकांना एक प्रकारचा आशा निर्माण झाली एक प्रकारचा विश्वास निर्माण झाला की हे दोन नेते एकत्र आल्यामुळे काहीतरी त्या शहराचा विकास होईल त्या ठिकाणी येऊतील आणि आता हे विरोधकही मान्य करतात आहे विरोधकांपैकी काही लोक माझ्या येतात की भाई आपण एकत्र प्रचार करू आम्ही समजू तुमच्या नेत्यांना विचारा ते चालणार नाही का आम्ही परस्पर घ्यायचे मग आमचे लोक नाराज होतील की जे आम्ही एकत्र आले काय त्यापेक्षा तुमचा संसार चाललाय तो चालू देत आम्ही आमच्या पद्धतीनं जे करायचं ते करू आम्ही राऊतां विनायक राऊतांबरोबर चर्चा करताना भास्करराव दिसत नाही असं थोडंसं तुम्हाला वाटलं त्यानंतर त्यांनी सांगितले की त्यांच्याकडे चुकवण्याची जबाबदारी नाही तुम्ही आ... मला एकदा सांगा विसरलो मध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही भास्करांना फोन करून त्या बाबतीतला आम्ही त्यांना सांगतो म्हणजे त्यामध्ये भाग घ्यायला त्यांनी केला की नाही मला काय माहिती नाही मधला राष्ट्रवादी जो पक्ष आहे त्याला देखील त्यांनी नगराध्यक्षाचा उमेदवार नाही आणि युतीतून तो बाहेर आहे तर अशी देखील चर्चा आहे की विद्यमान जे आमदार आहे शेखर निगम तुमचे तिने एकत्रित मिळून तुम्ही आम्हाला पाठिंबा देणार आहे माझ्या कानावर काही नाही तसं ते जर देत असतील स्वागत स्वागत करू स्वागत करू